महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना खामगाव येथील मुस्लिम समाजाच्या वतीने एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सादर केलेल्या निवेदनात कोल्हापूरमधील विशालगड आणि गाजापूर येथे झालेल्या हिंसाचाराबद्दल चिंता व्यक्त करत खामगाव तहसीलदार अतुल पाटोडे यांच्यामार्फत निवेदन देऊन दोषीवर कडक कारवाई करण्याची विनंती केली. या निवेदनात म्हटले आहे की, अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली हिंदू समाजाच्या लोकांनी सकल हिंदू समाज संघटन व छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली कोणतीही परवानगी नसताना मोर्चा काढला होता. या मोर्चाच्या दरम्यान मुस्लिम समाजावर हृदयद्रावक हल्ले करण्यात आले आहेत. मोर्चा काढण्यापूर्वी स्थानिक मुस्लिम समाजाने प्रशासनाकडे विनंती केली होती की त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो म्हणून त्यांना सुरक्षा पुरवावी. तथापि प्रशासनाने या विनंतीकडे दुर्लक्ष केले आणि योग्य सुरक्षा पुरवली नाही. परिणामी मोर्चात सहभागी झालेल्या हिंदू तरुणांनी मुस्लिम समाजावर हल्ला केला. निवेदनात छत्रपती संभाजीराजे आणि सर्व गुंडांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी करून दोषीवर योग्य ती कारवाई करावी आणि मुस्लिम समाजाला न्याय मिळवून द्यावा. या निवेदनावर M D P party Vidarbha अध्यक्ष हसन इनामदार, आमिर खान, इम्रान खान, राहिल शेख, बाबा मलिक, बाबर खान, जिल्हाध्यक्ष नजीर रजवी, नंदुरा शहराध्यक्ष इंतजार हुसेन, मौलाना सुलेमान साहब, शोएब मलिक, अबू बकर, इनुस खान, जावेद खान, आयान खान, इम्रान खान, आमिर खान, अनिस शेख, साजिद शेख, आलियार शेख, आबिद मिर्झा, गुड्डूभाई व इतर मुस्लिम समाज बांधवांचे हस्ताक्षर आहे. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.